नगर हादरलं! 14 वर्षीय मुलाचा मित्रांकडून खुनाचा धक्कादायक आरोप. नगरमध्ये 14 वर्षीय विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू, मित्रांकडून खून. नगर शहर हादरलं आहे. फक्त 14 वर्षांचा Shekh Mohammad Mustakeen याचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. Sitaram सारडा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुस्तकीनचा मृतदेह आढळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक माहितीवरून सांगितलं जात आहे की शाळेतील जुन्या वादातूनच त्यांच्या मित्रांनीच त्यांच्यावर हल्ला केला असावा, असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. ही क्रूर घटना अल्पवयीन गुन्हेगारीचा चेहरा पुन्हा समोर आणते. पोलिसांनी पंचनामा सुरू केला असून अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. ही घटना केवळ एक अपघात की हेतुपुरस्सर खून याचा तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
Shekh Mohammad Mustakeen हा दहावीतला विद्यार्थी आमच्या Sitaram सारडा या विद्यालयात शिकतो आणि जोएब वसीम शेख हा इयत्ता आठवीच्या वर्गात शिकतो. शाळेत जेव्हा मधली सुट्टी झाली होती त्यावेळेस दोघांचे भांडणं चालले. शिक्षक स्टाफ रूममध्ये होते आणि मी ऑफिसमध्ये होतो. मुलं ज्यावेळेस ओरडून मला सांगायला आले, सर भांडणं आले, त्यावेळेस कुलकर्णी सर, सुनील कुलकर्णी सर आणि मी ताबडतोब घटनास्थळी गेलो, म्हणजे शाळेच्या पोर्चमध्ये गेलो. तिथं त्या मुलाला उचललं, बाहेर गेलो, रिक्षावाला थांबला नाही. मग आम्ही एक बाईकवाला धरला, बाईकवाल्याच्या गाडीवर त्याला टाकलं आणि आम्ही तिघंजणं सिव्हिल हॉस्पिटलला गेलो आणि तिथून पुढे त्याचा इलाज सुरू झाला. तर अशा पद्धतीने घटना घडलेली आहे शाळेत. जोएब शेख नावाचा जो आठवीचा विद्यार्थी आहे त्याने इयत्ता दहावीच्या Shekh Mohammad Mustakeen याला मारलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.